Dhanu rashi सप्टेंबर 2025. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून येणारा सप्टेंबर महिना हा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरू शकतो. या महिन्यात अनेक मोठे ग्रह राशी तसेच नक्षत्र बदलतील, ज्याचा परिणाम Dhanu राशीवर दिसून येईल. सप्टेंबर महिन्यातील ग्रहांच्या स्थितीबद्दल बोलायचे झाले तर 13 सप्टेंबर रोजी मंगळ कन्या राशी सोडून तुळ राशीत प्रवेश करेल. याशिवाय तो चित्रा आणि स्वाती नक्षत्रात राहील. याशिवाय या महिन्यात रवी, बुध आणि शुक्र देखील राशीसह नक्षत्र बदलतील. अशा परिस्थितीत हा महिना Dhanu राशीच्या लोकांसाठी चांगला असू शकतो. चला तर मग जाणून घेऊया येणारा नवीन महिना कसा असेल. Dhanu rashi सप्टेंबर 2025 हा महिना अंतर्दृष्टी, स्वातंत्र्य आणि प्रेरणा यांनी भरलेला आहे. ही तुमच्यासाठी दीर्घकाळापासून असलेली स्वप्ने आणि योजना प्रत्यक्षात आणण्याची वेळ आहे. संधीचे एक जग उघडत आहे. पूर्वी अगम्य वाटणाऱ्या संधी या महिन्यात तुम्हाला हव्या असलेल्या साहसाचे आश्वासन मिळते, ज्यामध्ये त्या स्वप्नांच्या ठिकाणांना भेट देण्याची आणि तुमच्या व्यावसायिक जीवनाच्या सीमा ओलांडणाऱ्या शिकण्याच्या अनुभवांमध्ये खोलवर जाण्याची संधी समाविष्ट आहे. तुमचे लक्ष आध्यात्मिक विकासाकडे वळेल, ज्यामुळे तुम्हाला स्वतःचे सखोल पैलू एक्सप्लोर करण्यास आणि तुमच्या आंतरिक जगाची तुमची समज वाढवण्यास मदत होईल. असाधारण आणि अपारंपरिक व्यक्तींशी भेटी तुमचा मार्ग उजळतील. तुमच्या जीवनाला नवीन अर्थ आणि प्रेरणा मिळतील. तुम्ही तुमची क्षितिजे विस्तृत करत असताना ही नवीन समज तुमच्या व्यावसायिक ध्येयांना आणि सर्जनशील महत्त्वाकांक्षांना पुढे नेऊ द्या. सप्टेंबर हा असा काळ असेल जेव्हा तुमच्यापैकी बरेच जण अज्ञात क्षेत्रात जाण्याचे धाडस करतील. ज्या गोष्टी तुम्ही पूर्वी स्वप्नात पाहिल्या होत्या त्या आजमावतील. सर्जनशील प्रयोगांसाठी हा एक परिपूर्ण क्षण आहे, जिथे प्रक्रिया स्वतःच तुम्हाला दिसणारे प्रत्यक्ष परिणाम जितके फायदेशीर असतील तितकेच फायदेशीर असेल. तुम्हाला हे जाणवेल की तुम्ही आता केवळ जीवनातील बदलांवर प्रतिक्रिया देत नाही आहात, तुम्ही आता पुढाकार घेणारे आहात. जीवनातील सर्वात अनपेक्षित वळणावरही कुशलतेने मार्गक्रमण करत आहात. तुमचा नवीन आत्मविश्वास तुम्हाला आव्हाने स्वीकारण्यास आणि तुमची अद्वितीय दृष्टी प्रत्यक्षात आणण्यास अनुमती देईल. Dhanu rashi, तुमच्यासमोर रोमांचक भविष्य उलगडत असतानाही तारे तुम्हाला तुमच्या मूळ तत्वांशी आणि अंतर्गत कंपासाशी प्रामाणिक राहण्याचे महत्त्व आठवून देतात. क्षणाचा फायदा घेण्याच्या तुमच्या उत्सुकतेमध्ये अचानक नोकरी बदलणे किंवा नातेसंबंध संपवणे यासारखे आवेगपूर्ण निर्णय घेण्यापासून सावध राहा. सुरुवातीचा उत्साह कमी झाल्यावर आणि वास्तव समोर आल्यानंतर उत्कटतेच्या उष्णतेत घेतलेले घाईघाईने घेतलेले निर्णय येत्या काही महिन्यात गुंतागुंत निर्माण करू शकतात.
तुमच्या कल्पनांसह धाडसी व्हा आणि तुमच्या कृतींमध्ये विवेकी व्हा. या संतुलित दृष्टिकोनाचा स्वीकार करून सप्टेंबर केवळ त्याच्या आश्वासनांनी चकित होणार नाही, तर तुमच्या जीवनाच्या प्रवासात एक महत्त्वाचा सकारात्मक टप्पा देखील चिन्हांकित करेल. Dhanu rashi, या काळातील परिवर्तनकारी क्षमतेचा स्वीकार करा. तुमचा उत्साह आणि विचारशील निर्णय क्षमतेची सांगड घालून तुम्ही एका महिन्यासाठी एक आदर्श स्थान निर्माण करत आहात, जो तुमच्या नशिबावर एक अमिट आणि फायदेशीर छाप सोडतो. तुमचे धैर्य आणि सर्जनशीलता एकत्रित होतील, ज्यामुळे तुम्ही या काळात परिष्कार आणि अत्यंत आवश्यक असलेल्या स्पष्टतेसह मार्गक्रमण करू शकाल. म्हणून या प्रेरणादायी प्रकरणाचा आनंद घ्या, कारण तुमच्याकडे खरोखरच प्रभावी कालावधीत बदल घडण्याची साधने आहेत, जी तुम्हाला आता भविष्यात येणाऱ्या रोमांचक भविष्यातही मोठी ध्येय साध्य करण्यासाठी प्रेरित करेल. Dhanu rashi, तुमच्या सूक्ष्म संयोगामुळे सप्टेंबरमध्ये तुम्हाला काही विशेष फलदायी दिवसांचा आनंद घेता येईल असे मानण्याचे प्रत्येक कारण आहे. बुध आणि मंगळ शनी यांच्या अंतराळात तुमचे सूक्ष्म आकाश एक सुंदर संतुलन दर्शवते, जे तुम्हाला तुमच्या दैनंदिन जीवनात काही बदल करायचे असल्यास आदर्श ठरेल. या तीन ग्रहांच्या प्रभावाखाली तुम्हाला घाई न करता आवश्यक असलेले कोणतेही निर्णय घेण्यास मोकळे वाटेल. ज्याप्रमाणे सर्वात वैभवशाली साम्राज्यांना भरभराटीसाठी वेळ लागला आहे, त्याचप्रमाणे तुमच्या परिस्थितीत सुधारणा करण्याचा विचार दीर्घकालीन विचारात घेतला पाहिजे. तथापि तुमची गतिमानता आणि तुमचा संयम हे एक विजयी संयोजन आहे, जे तुमच्यासाठी महत्त्वाचे असलेले प्रकल्प तुमच्या गतीने पुढे नेण्यास मदत करेल. तुमच्या धोरणात्मक क्षमता अंतिम विजय सुनिश्चित करतील, त्यामुळे भविष्य चांगले दिसते. धनुराशीच्या सूक्ष्म आकाशातून मंगळाच्या प्रवासाने तुम्ही आनंदी होऊ शकता. ज्योतिषतज्ञांनी या लाल ग्रहाचे खूप कौतुक केले आहे, त्यामुळे तुम्हाला पुढे जाण्यास आणि तुमच्यासाठी महत्त्वाच्या कारणांसाठी लढण्यास मदत होईल. सप्टेंबरच्या पहिल्या सहामाहीत तुम्हाला एक प्रचंड ऊर्जा जाणवेल, जी तुम्ही हुशारीने वापराल. कामाच्या ठिकाणी तसेच घरी हे तुम्हाला तुमच्या सध्याच्या परिस्थितीचा प्रामाणिकपणे विचार करण्यास आणि तुमच्या आरोग्याला हानी पोहोचवणाऱ्या अस्वस्थ सवयींवर बोट ठेवण्यास मदत करेल. मंगळाच्या प्रभावाखाली तुम्ही तुमच्या चिंता तुमच्या सभोवतालच्या लोकांसोबत शेअर करण्यास तयार असाल. अर्थातच त्यांचे विचार काळजीपूर्वक ऐकण्याची काळजी घ्याल. सर्वसाधारणपणे बदलाची ही इच्छा तुमच्या भविष्यातील विकासात सकारात्मक योगदान देऊ शकते, म्हणून तुम्हाला खरोखर जे वाटते ते बोलण्यात दोषी वाटू नका. Dhanu rashi, सप्टेंबरच्या सुरुवातीचा फायदा घेऊन तुम्ही तुमच्या काही सवयी बदलाल, कारण तुम्हाला तुमच्या शारीरिक आणि भावनिक आरोग्याची काळजी आहे. त्यामुळे तुम्हाला संतुलित आहार, तुमच्या मित्रांसोबत वेळ घालवणे आणि शारीरिक हालचालींभोवती केंद्रित निरोगी जीवनशैली स्वीकारण्याचा आनंद मिळेल.
टप्प्याटप्प्याने हे छोटे छोटे विधी तुमच्या दैनंदिन दिनचर्येचा एक कायमचा भाग बनतील. तुमच्या सूक्ष्म आकाशात उपस्थित असलेल्या ग्रहांना पाहता आता फक्त तुमच्या भविष्याबद्दल विचार करण्याची वेळ राहिलेली नाही, तुमचे विचार कृतीत आणण्याची वेळ आली आहे. या सप्टेंबरच्या पौर्णिमेला तुम्हाला एकमेकांशी संवाद साधण्याचे, थोडे आराम करण्याचे आणि नवीन गोष्टी एक्सप्लोअर करण्याचे आमंत्रण आहे. येणाऱ्या काळात तुमच्या दैनंदिन सवयींचा आरामदायी कोकून मागे टाकण्यास आणि नवीन लोक किंवा विचार करण्याच्या पद्धती शोधण्यास मदत होईल. म्हणूनच त्याचा प्रभाव तुमच्या प्रेमजीवनाची गुणवत्ता सुधारण्यास खरोखर योगदान देऊ शकते. विशेषतः जर तुम्ही सध्या अशा व्यक्तीच्या शोधात असाल जो तुमच्यावर खरोखर प्रेम करू शकेल. सप्टेंबरच्या दुसऱ्या भागात तुम्हाला एक नवीन जाणीव जागृत झाल्याचे जाणवेल. दैनंदिन जीवनातील छोट्या छोट्या समस्यांपासून स्वतःला अलिप्त ठेवण्यास प्रोत्साहित करून शनी तुम्हाला तुमच्या दीर्घकालीन ध्येयांबद्दल स्पष्ट होण्यास मदत करेल आणि ते साध्य करण्यासाठी तुमच्याकडे उपलब्ध असलेल्या उपायांबद्दल विचार करण्यास प्रोत्साहित करेल. बहुतेक धनुराशीप्रमाणे तुमच्या आयुष्यात पूर्णपणे परिपूर्ण वाटण्यासाठी तुम्हाला एक स्पष्ट रचना आवश्यक आहे. तुम्ही लवकरच जो रोडमॅप तयार कराल तो तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असलेल्या वैयक्तिक वाढीच्या प्रक्रियेत पूर्णपणे बसेल. तुम्हाला मिळणारे पहिले यश तुमचे हृदय उबदार करेल आणि तुम्हाला हळूहळू तुमचा आत्मविश्वास परत मिळवण्यास मदत करेल. तुमच्यात नक्कीच असे गुण आहेत जे तुम्ही कधी कधी दुर्लक्षित करता. त्यांचा फायदा कसा घ्यायचा आहे तुम्ही लवकरच शिकाल. धनुराशी सप्टेंबरच्या दुसऱ्या भागात तुम्ही तुमच्या जोडीदाराच्या अढळ पाठिंब्यावर अवलंबून राहू शकता, जो तुमच्यासमोर येणाऱ्या आव्हानांना चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी त्यांचा वेळ देण्यास आनंदी असेल. तुमचा जोडीदार तुम्ही दररोज कसे जगता हे पाहतो, म्हणून त्यांचा सल्ला तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरू शकतो. हे महत्त्वाचे आहे म्हणून त्याकडे दुर्लक्ष करू नका. तुम्ही अविवाहित असाल तर तुमच्यासाठी काय चांगले असू शकते हे जाणून घेण्यासाठी तुम्ही ज्यांच्यावर विश्वास ठेवता त्यांचा सल्ला घेण्यास तुम्हाला आनंद होईल. वैयक्तिक वाढीचा विचार केला तर फक्त तुमचे विचार ऐकणे चांगले नाही. धनुराशी, जर तुम्ही तुमचा वेळ आणि शक्ती अशा लोकांवर आणि गोष्टींवर वाया घालवली ज्या तुम्हाला मनापासून आवडत नाहीत, तर तुम्ही कधीही पूर्णपणे आनंदी राहणार नाही. आणि या शरद ऋतूत सर्व प्रकारचे प्रेम तुमच्याकडे येईल. तुम्हाला फक्त कोणत्या ऊर्जेचा लाभ घ्यायचा आहे आणि तुम्हाला कोणाकडून किंवा कशावर प्रेम करायचे आहे यावर लक्ष द्यावे लागेल. धनुराशी सप्टेंबर 2025चा हा महिना नवीन क्षितिजे शोधण्याच्या संधी प्रदान करत आहे. तुमचा अधिपती ग्रह गुरु तुमच्या शक्यतांचा विस्तार करत असल्याने वैयक्तिक आणि व्यावसायिक विकासासाठी हा एक उत्तम काळ आहे. प्रवास किंवा शैक्षणिक उपक्रम तुम्हाला आत्म्याला बळकटी देऊ शकतात.
11 तारखेच्या आसपास करिअरमध्ये प्रगती दिसून येईल. जेव्हा नवीन संधी येतात तेव्हा तुमच्या अंतर्प्रेरणेवर विश्वास ठेवा. संतुलन राखण्यासाठी आर्थिक व्यवस्थापन विशेषतः 18 तारखेच्या आसपास महत्त्वाचे आहे. नातेसंबंधांमध्ये प्रामाणिकपणा आणि सहानुभूती संबंध मजबूत करते. आरोग्याच्या दृष्टीने तुमच्या उत्साही स्वभावाशी जुळणाऱ्या साहसी क्रियाकलापांवर लक्ष केंद्रित करा. 28 तारखेला येणारी पौर्णिमा महत्त्वाकांक्षा स्पष्ट करते, परिवर्तनकारी निर्णय घेण्यास प्रवृत्त करते. महिन्याच्या मध्यात अचानक भेट तुमचा दृष्टिकोन बदलू शकते, रोमांचक शक्यतांचे दरवाजे उघडू शकते. सामाजिकदृष्ट्या समान विचारसरणीच्या व्यक्तींशी संवाद साधल्याने तुमचे नेटवर्क वाढतात. प्रकल्पांमध्ये सर्जनशीलता स्वीकारा. तुमच्या आवडी तुम्हाला मार्गदर्शन करू द्या. महिना संपत असताना तुमचा जन्मजात आशावाद वापरा आणि यशाकडे मार्गदर्शन करण्यासाठी विश्वावर विश्वास ठेवा. प्रवासाला आलिंगन द्या, कारण प्रत्येक पाऊल शक्यतांचा एक चैतन्यशील टेपेस्ट्री उलगडत आहे.